हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असाल अशी अपेक्षा करते. मी shweta खरोटे तळेगावकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे moments with shweta. मी सध्या असते मिनियापॉलिस, America येथे. ॲक्च्युली झालं असं की बरेच वर्ष झाली माझी एक इच्छा होती की स्वतःचं यूट्यूब चॅनल असावं, पण अगोदर करिअर, मग लग्न, संसार आणि मग बाळ यामध्ये इतकी व्यस्त होऊन गेले की असा कधी चान्स मिळालाच नाही. पण मी आता First स्टेप घेतली आहे माझं नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्यासाठी. त्यामध्ये मला तुमची सगळ्यांची मनापासून साथ हवी आहे. यामध्ये मी तुमच्या सगळ्यांसाठी बरेच एक्सायटिंग, इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग असे व्हिडिओज घेऊन येणार आहे. So please like, share and subscribe my new YouTube channel Moments with Shweta. Thank you. असे बरेच छान छान व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Please like, share and subscribe my YouTube channel Moments with Shweta. Thank you.